नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्व स्टाफ मेंबरपैकी अद्वैतला म्हणत असतात की आमच्यापैकी कुणालाही तुमचे मत पटलेले नाही. तेव्हा अद्वैत त्यांच्यावर चिडतो, मी काय करू, तुम्ही फक्त इकडे तक्रारी घेऊन आलात का? तेव्हा ते सर्व ऐकून कला लगेच सर्वांसमोर म्हणते की मी काही बोलू शकते का? तेव्हा सर्वजण कलाकडे बघत असतात. तेव्हा आबा म्हणतात की अगं सुनबाई बोल ना. तेव्हा कला म्हणते की माझ्याकडे एक पर्याय आहे, आपल्याला गुणवत्तेत तडजोड करण्याची काही एक गरज नाही, कारण तीच आपली ओळख आहे आणि लोकांमध्ये चांदेकर ज्वेलर्सबद्दल आणि त्यांच्या दागिन्याबद्दल अभिमान आहे. आपण आयुष्यात एक मोठी गोष्ट पार पडली अशी आपल्याबद्दल भावना आहे त्यामागची, आणि दागिना हा प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा असतो. कुणासाठी ती आठवण असते, कुणासाठी तो वारसा असतो, कुणासाठी ती पहिली कमाई असते, तर कुणासाठी ते प्रेमाचे प्रतीक असते. सर्वसामान्य माणूस आणि मध्यमवर्गीय माणूस सुद्धा अगदी पैसे खर्च करून दागिने घेत असतात आणि एखादा दागिना घ्यायचा म्हणजे तो त्या घरातील सोहळाच असतो. आपल्याकडे लग्नातील मणिमंगळसूत्र आणि एंगेजमेंटच्या अंगठ्या, लहान बाळांच्या पायातील हातातील वाळे, त्या सर्वांना तर डिमांड आहेच. लग्न म्हटल्यानंतर प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असते आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये त्यांना जगभरातील सुख द्यावे म्हणून. मग ते आई वडील श्रीमंत असो किंवा सामान्य, मग प्रत्येक सर्वसामान्य माणसाला किंवा आई वडिलांना ते स्वप्न पूर्ण करता येते असे नाहीच, पण अशा वेळी आपण त्यांना दिलासा देऊ शकतो की आम्ही त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नक्की त्यांना मदतच करू. मग आपण जर असं केले तर आपला खप हा प्रत्येक वर्गापर्यंत पोहोचेल. म्हणजे मला नेमकं काय वाटतं की आपण कोणतेही तडजोड न करता चांदेकरांचा स्टॉप डिझाईन 1 ग्रॅम सोन्यामध्ये जर बनवायला सुरुवात केली तर. आबांना कला बोलत असताना कलाचे खूप कौतुक वाटते आणि हसत सुद्धा असतात, परंतु सरोज आणि राहुल यांचे चेहरे मात्र बघण्यासारखे होत असतात. सर्वांना कलाचे हे म्हणणे पटते तर आबा खुश होऊन म्हणतात की वा वा सुनबाई, कारण लाखात एक गोष्ट तू आज बोललीस, खरंच खूप छान कल्पना आहे तुझी. आणि आबा खुश होऊन अद्वैतला विचारतात की अरे अद्वैत, तुला काय वाटतंय? तेव्हा अद्वैत मात्र कलाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे रोहिणी कला बाबतीत टेन्शनच घेत असते, कारण तिला कलाची खूप चीड येत असते. कला ही नेहमी आव्हानात असते, हुशार आहे आणि अशीच सगळीकडे ती मध्ये मध्ये करत जर राहिली तर डॅड सर्व काही तिला सोपून मोकळे होतील. मग आम्ही बसू असे मोकळे हाताने. आणि आत्तापर्यंत अद्वैतला यापासून लांब ठेवायचे हाच प्रश्न होता, परंतु त्याला गुंडाळणे सुद्धा सोपे होते. त्याला फक्त फॅमिली म्हटल्यानंतर लगेच तो भावनेच्या भरात वाहून जातो. पण ही कला तर खूप शहाणी आहे, महाशहाणी. हिच्यापासून तर सावध राहायलाच शिकावं लागेल आणि राहुलला ते सर्व सांगावे लागेल. त्यानंतर इकडे सोहम कॅफेमध्ये आलेला असतो आणि तो शांत बसलेला असतो.
तेव्हा काजल त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि ती सोहमला म्हणते की अरे, आज कॅफेमध्ये कसले भारी काम झाले माहिती आहे ना? अरे, तुझ्या पेंटिंगची अरेंजमेंट ती सुद्धा अगदी कडक झाली. सोहम मात्र काही बोलत नसतो, अगदी शांत असतो आणि कॉफी पित असतो, अगदी चेहरा पाडल्यासारखा. तेव्हा त्याला काजल विचारते की अरे मित्रा, काय झाले, तू असा चेहरा पाडल्यासारखा का बसलास? कॉफीमध्ये साखर कमी आहे का? तर सोहम म्हणतो की नाही, जाऊन दे, सोड. तेव्हा काजल म्हणते की हे तर चिटिंग झाली, कारण तू नेहमी सांगत असतो की आपल्याला सर्व सांगायचे, काही लपवायचे नाही, पण तर तू आत्ता जो काही विचार करतो त्याबद्दल तुला सुद्धा सांगावेच लागेल, त्यामुळे चल सांग लवकर. तेव्हा सोहम तिला विचारतो की अगं, तुझा मालक मला इथे ठेवेन का, कारण दिवसभरात फक्त एकच पेंटिंग गेले. तेव्हा काजल म्हणते की अरे ठीक आहे, आज तुझा पहिला दिवस होता बरोबर, आणि पहिल्याच दिवशी तुझे एक पेंटिंग गेले आणि किती सॉलिड काम झाले हे 2-3 दिवसात तिकडच्या सर्व आसपासच्या लोकांनाही कळेन. एक्सिलेंट असे एक्झिबिशन लागलेले आहे, मग बघ की कशी गर्दी होते इकडे. आणि चल आता ही कॉफी पटकन पिऊन घे, 3 महिन्याच्या आतमध्ये ही कॉफी संपली पाहिजे. तेव्हा सोहमला हसू येते आणि तो म्हणतो की एक मिनिट, काय ग, तू माझी आई आहेस का? तेव्हा काजल म्हणते की अरे आई तर नाही, पण आई जर आजूबाजूला नसली तर आपल्यालाच तुझी काळजी घ्यावी लागेल आणि एकदा मित्र म्हटल्यानंतर आपण ती मैत्री अगदी व्यवस्थित निभावतो, कळले का? मग चल कॉफी पिऊन घे. आणि काजल 1 2 3 असे आकडे मोजते तर सोहम कॉफी पिऊन टाकतो. पण सोहमला तोच विचार असतो आणि तो काजलला विचारतो की जातील ना ग माझी पेंटिंग? तेव्हा काजल डोक्याला हात लावते आणि अरे यार, आपल्याला एकच गोष्ट कळत नाही, तू विसरलास का की तू चांदेकर आहे ते? अरे पेंटिंग्स गेले काय नाही गेले काय आणि पैसे नाही आले नाही मिळाले, पण तू चांदेकर आहे, तुला काय त्याचे काय फरक पडतो? तेव्हा सोहम मनात म्हणतो की अगं गुंडेश्वर, ही मदत फक्त मी तुलाच करतो, मला माहिती आहे की तुला पैशांची किती गरज आहे आणि जास्तीत जास्त माझी ही पेंटिंग्स विकली गेली तर मोठ्या प्रमाणात मी तुला मदत करू शकेल. तू अगदी तुझ्या कलाताईसारखी स्वाभिमानी आहे, जर मी तुला असेच पैसे दिले तर तू ते पैसे माझ्याकडून घेणार का? आणि या निमित्ताने तरी तू घेशील. तेव्हा सोहमला विचार करताना बघून काजल चुटकी वाजवते आणि चल मला खूप कामं आहेत म्हणून काजल लगेच आपल्या कामाला लागते. त्यानंतर इकडे आबा सर्वांना सांगतात की सुनबाईने अगदी छान मार्ग काढला आणि कला पुढे काय करायचे ते सांग. तेव्हा कला सर्वांसमोर सांगते की आबाजी, आपली ही डिझाईन्स खास मध्यमवर्गीय लोकांसाठीच असतील, त्याच्यात कोणतीही तडजोड नसावी. मग ते कसे करता येईल याचा सुद्धा मी विचार करते, फक्त ती डिझाईन 1 ग्रॅम सोन्यामध्ये बसवण्याचा आपण प्रयत्न करू. तेव्हा आबा तर खूप खुश होऊन म्हणतात की हे नवीन कलेक्शन आपण लगेच बाजारात आणूयात आणि आपण या कलेक्शनना कला आविष्कार म्हणूया. ते ऐकून कला तर खूपच खुश होते आणि बाकी सर्वजण सुद्धा, परंतु सरोज आणि राहुल यांना मात्र खूप राग येत असतो. तर स्टाफमधील एक मेंबर म्हणतो की खरंच मॅडम, तुम्ही अगदी सोप्या पद्धतीत हे सांगितले, म्हणजे यासाठी आमच्यासाठी मार्केटिंग खूपच सोपे होईल. तेव्हा श्रीकांत लगेच त्यांच्यावर ओरडतो की सोपं म्हणजे तुम्हाला फक्त सोपीच काम करायची का? तेव्हा ते मेंबर म्हणतात की काम कुठलेही सोपे नसते आणि अशा सोप्या पद्धतीत जर मार्केटला समजावून दिले त्याचा फायदा नक्कीच चांदेकर ज्वेलर्सला होईलच, म्हणजे आपल्याला प्रोडक्शन आणि प्रॉफिट या दोन्हीचा समन्वय साधता येईल. तेव्हा आबा तर खुश होऊन म्हणतातच, कला आत्ता जे काही बोलली त्यातील प्रत्येक शब्द मला पटलाच. तेव्हा सर्व स्टाफ मेंबर सुद्धा म्हणतात की हो, ॲक्च्युली आम्हाला सुद्धा हे सर्व पटले आणि आपण सर्वांनी जर यांच्या म्हणण्याप्रमाणे काम केले तर आपल्याला काम करणे सुद्धा अगदी सोपे जाईल. अद्वैत मात्र शांत असतो. तर आबा म्हणतात की पोरी, तू अगदी फार हुशारीने हे सर्व काही व्यवस्थित निभावले. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की अरे तू यावरती काहीतरी बोल, म्हणजे मीटिंगची सांगता करता येईल. तेव्हा अद्वैत सुद्धा म्हणतो की नाही, ठीक आहे, तुम्हाला सर्वांना जर हे पटत असेल आणि आपल्या कंपनीला त्याचा फायदाच होत असेल तर माझी सुद्धा काही हरकत नाही. तेव्हा अद्वैत लगेच सानिकाला म्हणतो की तू मॅडम बरोबर जा आणि त्यांच्या आयडियाबद्दल तुम्ही एकमेकांशी डिस्कस करा आणि बाकी डिपार्टमेंटबद्दल सुद्धा तुम्ही त्यांना अंदाज द्या. तेव्हा सानिका हो सर म्हणते. तर आबा म्हणतात की ठीक आहे, आपण हे गणपतीमध्ये लॉन्च करूयात, म्हणजे 5 दिवसात प्रोडक्शन सुरू व्हायला हवे. पुढच्या कामाचं सर्व अहवाल आता घेतलेलंच आहे, तेव्हा आता ही मीटिंग संपली तरी चालेल. तेव्हा स्टाफ मेंबर हे ठीक आहे आबासाहेब असे बोलून ते निघून जातात. तेव्हा आबा हे कलाला म्हणतात की सुनबाई, अगं तू जर आमच्या अद्वैत सोबत या बिझनेसमध्ये जर उतरली तर चांदेकर ज्वेलरचे नाव हे साता समुद्राच्या पलीकडे सुद्धा जाईल. कला मात्र खूप खुश होऊन हसते. तर अद्वैत तिच्याकडे बघत असतो आणि सरोजला तर हे सर्व ऐकून रागच येत असतो. आबा म्हणतात की अगं अद्वैत आहे गरम डोक्याचा, म्हणजे तो तडक्याफडकी बोलत असतो, पण तू मात्र संयमाने घेते, मग तुमची ही जोडी सगळ्या गोष्टीचा समतोल साधेल आणि बरं चालून दे तुमचं, आम्ही आता निघतो. तेव्हा सर्वजण निघून जातात. अद्वैत आणि कला तेथेच असतात. कलाला तर इतका आनंद होतो. तर अद्वैत तिला म्हणतो की खरे नुसत्या जबाबदाऱ्या तू घेऊन घोळ घालू नकोस. तेव्हा कला म्हणते की मी करेन मॅनेज, कुठलाही घोळ न करता. चल मला आता कामाला लागून दे आणि तू उगाच इथे माझ्याशी वाद घालत बसू नकोस. स्वामीनाथन सरांना डिझाईन बघायचे, मी बाहेर जाऊन काम करते, तू बोलायला सुद्धा येऊ नकोस अजिबात, असे बोलून कला बाहेर निघून जाते. तेव्हा अद्वैत तर विचारतच पडतो. त्यानंतर इकडे सरोजी फोनवर रागवलेली असते आणि साधं बॅलन्स शीट ही सुद्धा टॅली करता येत नाही, त्यामुळे तुम्ही उद्यापासून ऑफिसमध्ये येऊ नका आणि रागाने फोन ठेवते. तर त्याचवेळी तेथे रोहिणी आलेली असते. रोहिणी ही लगेच सरोजला विचारते की अगं सरोज वहिनी, किती रागवती ग तू? तर सरोज म्हणते की अगं रोहिणी, एकतर अगोदरच माझं डोकं खूप फिरले, तू अजून फिरू नकोस. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ग, मला माहिती आहे तुझं डोकं का फिरले ते. राहुलने मला सर्व सांगितले की ऑफिसमध्ये काय झाले ते. अगं सरोज वहिनी, मला एक कळत नाही की आतापर्यंत अद्वैतने एकट्याने हा सर्व बिझनेस हँडल केला आणि तो पण एका हाती, मग ही कला अचानक अशी पुढे पुढे कशी आली? खरं सांगते की या सर्वांमध्ये मला फक्त आणि फक्त डॅडचाच राग येतो. म्हणजे हेच बघ की डॅडचा अद्वैतवर किती विश्वास होता, की फक्त माझा अद्वैत, माझा अद्वैत. आणि आता आता तर फक्त सगळीकडे कला कला, म्हणजे ती त्यांची सक्की झाली आणि आपण सर्वजण बाहेरचे. आणि येत्या काही दिवसातच आपल्याला जर काही कला करायची असेल तर त्या कलाची परमिशन आपल्याला नाही घ्यावी लागली तर मग मिळवले. आणि तेवढ्यात रोहिणीचा फोन वाजतो तेव्हा रोहिणी म्हणते की थांब जरा, माझा फोन वाजतो, मी घेते. आणि रोहिणी लगेच बोलण्यासाठी बाहेर निघून जाते. तर सरोज रोहिणीच्या बोलण्याचा विचार करते. रोहिणी जे काही म्हणते ते अगदी चुकीचे तर नाहीच. या कलाला मात्र वेळीच आवर घालायला हवा. त्यानंतर घरी सर्वजण येतात तर अंजू सर्वांना पाणी देते आणि लगेच सरोज बाहेर येते तर कलासुद्धा तिथे पाणी पित असते. तेव्हा सरोज लगेच रागाने कलाला म्हणते की काय ग, स्वतःला काय समजतेच? आज आमच्याबरोबर ऑफिसमध्ये आली म्हणजे स्वतःला लगेच मालकीन समजायला लागली की काय? तेव्हा कला लगेच उठते. आल्या आल्या अंजूने तुला हातात पाणी आणून दिले आणि पाणी पिऊन तू ग्लास तर येथेच ठेवला, यावरूनच तुझे रंग दिसतात. आज आल्या आल्या तुला पाणी मिळाले तर उद्या ऑफिसमध्ये तू कॅबिन मागशील आणि ऑफिसमधून घरी आल्यानंतर नुसत्या ऑर्डरी सोडशील, बरोबर ना? तर रोहिणी आणि राहुल मात्र खुश होऊन एकमेकांकडे बघून हसतात. कलाला खूप वाईट वाटते. अद्वैत मात्र शांत ऐकत असतो. तर सरोज म्हणते की आज पहिल्या दिवशी मीटिंगमध्ये गरज नसताना शहाणपणा तर केलाच, पण एक गोष्ट लक्षात ठेव की इतक्या वर्ष आम्ही उत्तम बिझनेस तर करतच होतो, त्यामुळे तुझ्या वाचून आमचे काही एक अडणार नाही. ज्वेलरी बिझनेसमध्ये नंबर 1 आम्ही आहोत. केवळ आमच्यामुळे तू आज ऑफिसमध्ये आलीच. मग जर आमच्या बिझनेसमध्ये जरा नाक खुपसण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेव की घाट माझ्याशी आहे. आपल्याला जेवढे काम येते तेवढेच कर. लायकीपेक्षा जर जास्त वागायला लागली तर बघ मी तुझे काय करते ते. खूप नाटक झाली तुझी. आणि अद्वैतला रागाने म्हणते की उद्यापासून ही ऑफिसमध्ये मला दिसली नाही पाहिजे. स्वामीनाथांच्या डिझाईन व्यतिरिक्त हिने कशातही नाक खुपसायचे नाही. तेव्हा अद्वैत उठतो आणि आपल्या मीटिंगमध्ये जे मुद्दे मांडले जाते तर ते सगळ्या डिपार्टमेंटच्या रेकॉर्डवर येतात. तिने जी आयडिया सजेस्ट केली ती सर्वांसमोर केली आणि ती सर्वांना आवडली सुद्धा. त्यामुळे तिला सॅम्पल प्रेझेंटेशन हे करावेच लागेल. I mean हाच आपल्या कामाचा पॅटर्न राहीन. तर सरोज म्हणते की आपल्या कामाचा पॅटर्न ही कधीही बदलू शकतो, परंतु ही मुलगी घरात सहन होतही ऑफिसमध्ये कशी सहन होणार? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई पण आपला नाईलाज आहे आणि दुसरे कोणतेही ऑप्शन आपल्याकडे नाही. आबांना सुद्धा तिची डिझाईन्स आवडली, डिपार्टमेंटच्या सर्व लोकांना सुद्धा तिची डिझाईन्स आवडली आणि एवढं नाही तर स्वामीनाथांना सुद्धा तिची डिझाईन हवी. त्यामुळे तिचं आपल्या ऑफिसमध्ये असणे हे खूप गरजेचे आहे. आपल्या कामासाठी सुद्धा आणि आपल्या बिझनेससाठी सुद्धा तेच गरजेचे आहे. त्यामुळे कोणतीही आपण टाळाटाळ करू शकत नाही. तर सरोज म्हणते की अरे अरे पण, आणि तेवढ्यात आनंद भाऊजी आणि त्यांची फॅमिली येते. तर सरोज वहिनी आतमध्ये येऊ का असे आनंद भाऊजी विचारतात. तेव्हा सरोज त्यांना बघून खुश होते आणि दरवाजापर्यंत येते आणि या आतमध्ये असे त्यांचे स्वागत करते. तेव्हा सर्वजण त्यांना बघून खुश होतात आणि नमस्कार करतात. तर सरोज घाईने अंजूला आबांना आवाज द्यायला सांगते की अगं त्यांना सांग की आनंद भाऊजी आलेत म्हणून. तेवढ्यात आबासुद्धा बाहेर येतात. तेव्हा आबा आनंदला पाहून खूपच खुश होतात. अरे किती दिवसातून आपली भेट होते. तेव्हा राहुल हळूच रोहिणीला विचारतो की मॉम कोण आहे ते? तेव्हा रोहिणी म्हणते की अरे हा माझा कझन आनंदा आणि ती त्याची फॅमिली, मीच त्यांना मुद्दामून बोलावले. मग आताच बघ की घरामध्ये पाहुणे आले आणि त्यांचा पाहुणचार कोण करणार आणि त्यांच्यासाठी स्वयंपाक कोण करणार, कलाच ना. आणि हे सर्व करताना ती बिझी होईल. मग बघूयात ती ते काम कसे करते ते. इनफॅक्ट ते डिझाईन्स ती कशी बनवेल, कारण तिला वेळ मिळणारच नाही. राहुल म्हणतो की अगदी स्मार्ट. तेव्हा सरोज त्या पाहुण्यांना म्हणत असते की खरंच तुम्हाला बघून खूपच आनंद झाला आणि असे अचानक जर कोणी घरी आले तर जास्तच आनंद होतो. तेव्हा त्या काकू म्हणतात की अगं सरोज अचानक कुठले, अगं रोहिणीनेच खूप आग्रह केला आणि की म्हटलं जाऊयात आणि तीच म्हटली होती की काकांना आठवण येते, तुम्ही आलात तर त्यांना बरे वाटेल. तेव्हा रोहिणी तर अगदी खुश होऊन म्हणते की हो मीच फोन करून यांना बोलावलेत आणि मुद्दाम कोणाला सांगितले नाही कारण सरप्राईजेस छान असतात. आणि शिवाय सरोजवानी तू सुद्धा म्हणत असते की आपल्याला हवे असणारे पाहुणे आले तर खूप छान वाटते. तेव्हा सरोज तर खूपच खुश असते आणि रोहिणी त्यांना म्हणते की शिवाय अधूनमधून डॅड सुद्धा तुमची खूप आठवण काढत असतात. तेव्हा सरोज मात्र रोहिणीकडे बघून मनात म्हणते की बरी आहेस नाही, अचानक इतकी चांगली कशी वागायला लागली. तेव्हा रोहिणी त्यांना म्हणते की शिवाय अद्वैत आणि राहुलच्या लग्नाच्या वेळी तुम्ही भारतात तर नव्हतेच, म्हणून म्हटलं की आलात की नवीन सुनेंना भेटायला सुद्धा होईल, हो की नाही? तर सरोज म्हणते की काही असं कुठल्याही निमित्ताने तुम्ही आलाच हेच खूप चांगले झाले. तेव्हा अद्वैत प्रसादला विचारतो की काय रे तू कसा आहेस? तेव्हा प्रसाद म्हणतो की हो अगदी मजेत. अद्वैत काकींना विचारतो की सायली कशी आहे? तर काकी म्हणतात की हो अगदी छान, लंडन अगदी मानवले तिला आणि इतके दिवस आम्ही तिच्याकडेच होतो, आत्ता परत आलो. तेव्हा आबा सुद्धा प्रसादला विचारतात की खरंच किती मोठा झाला, अगदी बापाच्या उंचीला आलास. तेव्हा आबा खुश होऊन त्यांना बसण्यासाठी सांगतात आणि एकतर खूप वर्षातून आला त्यामुळे जेवल्याशिवाय काही जायचे नाही, बसा खाली. तेव्हा सरोज कलाला म्हणते की जा पाणी आण जरा. तेव्हा कला लगेच पाणी आणण्यासाठी जाते. तर सरोज त्यांना म्हणते की तुम्ही बसा, मी लगेच आले. म्हणून सरोज आत जाते. तर रोहिणी मात्र हे सर्व बघून मनात म्हणते की बाळ कला आता किचनमध्ये दिल्या सुखी राहा आणि तू जर तिकडे अडकली तर डिझाईन करणे हे सोडच, सॅम्पल सुद्धा विचार करायला तुला वेळ मिळणार नाही आणि एकदा तुझ्या हातातून चूक झाली तर डॅड तुला परत बिझनेसमध्ये घेताना 100 वेळा विचार करतील. त्यानंतर कला ही पाण्याचे ग्लास भरत असते आणि तेथे सरोज येते आणि सरोज लगेच कलाला म्हणते की हे बघ आणि आता पाणी देऊन लगेच पळू नकोस, मी जरी तुला माझी सून मानत नसले तरी बाकीचे सर्वजण तुला चांदेकरांची सून तर मानतातच. तुला उद्या डिझाईन्स द्यायचे आणि त्यासाठी शॅम्पल बनायचे हे सर्व मला माहिती आहे. म्हणून घरातील कामामध्ये तू कामचुकारपणा नाही करायचा. घरातील सर्व काम तू अंजूच्या अंगावर टाकायची आणि आपण स्वतः डिझाईन बनवत बसायचे हे मला अजिबात खपणार नाही. आबा तसेही तुझे कौतुक तर करतच असतात की सुगरण आहे म्हणून, आणि जर कौतुक हवं असेल मग काम तर करायलाच हवे. मग जेवण बनवायचे होते आणि म्हणून मी डिझाईन्स बनवू शकले नाही याचे उदाहरण मला तू अजिबात द्यायचे नाही. घरातील काम करावे लागले म्हणून डिझाईन्स बनवता आली नाही असे जाऊन आबांना सुद्धा सांगायची गरज नाही आणि त्यांची सहानुभूती सुद्धा तू मिळवायची गरज तर नाहीच. तेव्हा हे सर्व ऐकून कला म्हणते की मी असे का करेन? तर सरोज म्हणते की हो, तू हे सर्व करू शकते, तुझे खूप काही अनुभव मला आहेच, म्हणूनच आज सर्व हे गोष्टी क्लिअर करते. तुला डिझाईन्स बनवायचे त्यासाठी प्रिपेअरिंग महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी तुला अद्वैत बरोबर डिस्कशन होणं सुद्धा गरजेचे आहे. हे सर्व मला मान्य आहे, पण घर आणि ऑफिस हे दोन्ही सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्यामुळे दोन्हीकडे तुझा कामचुकारपणा नाही चालणार. ऑफिसमध्ये तुला काम करायचे, मग घर आणि ऑफिस हे दोन्ही मला मॅनेज करून दाखव. आणि उद्या जर जाऊन तुझ्याकडून काही नुकसान झाले तर यापुढे तू चांदेकरांसाठी काम करणार नाही. क्लिअर का? तर कला ही सरोजकडे बघत हो म्हणते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत कलाला विचारत असतो की उद्याचे तू काय ठरवले, तू तिकडे कमिटमेंट जर देऊन आली. तेव्हा कला म्हणते की अरे कमिटमेंट करताना मला माहिती नव्हते की उद्या पाहुणे आपल्या घरी येणार आहेत म्हणून, आणि या अगोदर मी तुला कमिटमेंट दिली आणि ती पूर्ण केली नाही असे कधी झाले नाही. तेव्हा अद्वैत मात्र विचार करतो की या अति आगाऊने उद्या जर मला तोंडावर पाटले तर माझे नुकसान होईलच, पण माझी इमेज सुद्धा खराब होऊ शकते. त्यानंतर कला तिचे काम करत असते तर आबा तिला विचारतात की अगं सनबाई तू जेवली नाही का? तेव्हा कला म्हणते की अगोदर मी माझे काम संपवेन आणि मग जेवेल. तेव्हा अद्वैत आबांना पाणी देतो. तर आबा विचारतात की अरे अद्वैत तू जेवलास का? तर अद्वैत म्हणतो की हो केव्हाच. तेव्हा आबा म्हणतात की अरे असा हलगर्जीपणा करणे तुला शोभतेस का? तू जेवला म्हणतोस मग आता तू तुझ्या हाताने तिला भरव. तेव्हा कला तिचे काम करत असते आणि अद्वैत चक्क तिला आपल्या हाताने घास भरवत असतो. कला मात्र अगदी खुश होऊन त्याच्याकडे बघून खात असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.